दादा दादा विचार हे बघा अजितदादा पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहे आणि अजितदादा पवारांना कुठलाही पक्ष सत्य देऊ विचाराचं विचारधारेचं किंवा पक्षाचं काही देणं घेणं नाही सोयरसुतक नाही हे नेहमी सत्तेमध्ये जातात सत्तेमध्ये बसतात आणि सत्तेमध्ये बसले की अर्थमंत्री पदावर बसतात आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या चा कमरेला ठेवतात बरं ठीक आहे गेली वीस वर्ष झालं तुम्ही अर्थमंत्री आहात पण आमच्या सीच्या विजय एन टीच्या एस पी सीच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं अनेक महामंडळ निर्माण केली त्या महामंडळांना एक छदम देऊ नये अर्थमंत्र्यांना कळत नाही सोशल जस्टिस कळतो का अजितदादा पवारांना सोशल जस्टिस आर्थिक आर्थिक नियोजन करता तुम्ही फक्त नेहमी टेंडर काढता नेहमी इरिगेशन नेहमी रोड रस्ता पाणी ह्याच्या बाहेर तुम्ही जाणार नाही सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करणं हे आपल्या लोकशाहीचं प्रियांबलमधलं बेसिक तत्व आहे आता या पोल्ट्रीवाल्याला काय कळणार सामाजिक सह समता सोशल जस्टिस सोशल इनजस्टिस काय करणार अजित पवारांना त्यामुळं हा माणूस सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये या माणसाला काहीही नॉलेज नाही आमचा आरोप आहे आणि फक्त ओबीसीचा निधी डायवर्ट केला नाही त्यांनी विजय एन टीचा निधी डायव्हर्ट नाही केला कायद्यानं बंधन असताना सुद्धा एसटी एस टीचा सातशे शेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी डॅल्यूट केला आणि महाराष्ट्रामधनं ज्यावेळी टीकेची झोड उठली या सरकारवर त्यावेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सारवासार्व करण्याचा प्रयत्न केला हे पॅक्ट आहे हे वास्तव वा आहे तुम्ही लाडकी बहिणी योजना राबवा अजून काही राबवा अजून काही राबवा राबवा ना आम्ही कुठं नाही म्हणलोय अरे पण जे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत त्यांच्या स्कॉलरशिप थांबलेल्या आहेत महाज्योतीला पैसे मिळत नाहीत अजितदादा पवार तुम्ही सारतीची एक मोठी बिल्डिंग उभी केली पुण्यामध्ये महाज्योतीला सादर कार्यालय नाही काय मागितलं आम्ही महाज्योतीला निधी मागितला आम्ही काय मागितलं पी एच डीला पैसे मागितले आम्ही काय मागितलं आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी महामंडळाला निधी द्या आम्ही काय मागितलं वसंतराव नाईक महामंडळाला निधी द्या आम्ही काय मागितलं नोकर भरती करा आम्ही काय मागितलं बेराड बेड रामोशी समाज आता बघा विजयंत आठ महामंडळं जाहीर केले किती आठ महामंडळ निर्माण केले त्या आठ महामंडळाला पन्नास पन्नास कोटी रुपये अपेक्षित होते त्यांच्या डिक्लेरेशन प्रमाणे एक रुपया देत नाहीत एक रुपया अरे आर्थिक नियोजन तुम्ही करता सत्तेतनं पैसा कमवता पुन्हा निवडणुका जिंकता ह्या आमच्या आम्हा मतदारांचं अम, आम आम्हा अठरा फगड जातींचं आम्ही काय मागतोय त्यामुळे अजितदादा पवार हे अर्थ खात्याला मी परत एकदा सांगेन Cátia, que tudo